वादळ तुला माहिती आहे कोण आहे?
हो, माहिती.
कोण आहे?
देवरामजी लांडे साहेब.
आणि त्यांनी आमदार व्हावं अशी इच्छा आहे का?
हो, आमचं आदिवासी वादळच आमदार होणार.
त्यांनी जी घोषणा केली की मला आमदार करा, अं, मी विधानसभेमध्ये भांडेल प्रत्येक गोष्टीवरती, तर तुमचं काय मत आहे?
खरं तर ही घोषणा केली ही आनंदाची गोष्ट आहे आणि आदिवासी समाजाने या गोष्टीचा खरं तर विचार केला पाहिजे. कारण तर ज्या वेळेस कोणतंही संकट येतं ना आदिवासी समाजावरती, आदिवासी समाजावर नाही तर इतर, आता मी खरं तर मराठा समाजातला आहे, ज्या वेळेस मला सांग कोणाला कोणाला साप चावला किंवा कुठे ऍक्सिडेंट झाला किंवा कोणी बुडालं आणि किंवा जर कोणाचं काही चोरी वगैरे झाली तर त्या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल किंवा दवाखाना असेल त्या ठिकाणी पहिला माणूस जर कोणी जात असेल देवराम लांडे. खरं तर असा सर्वसामान्यांमधला एखादा माणूस जर आमदार झाला तर ही खरं तर आम आमच्यासाठी सर्वसामान्य लोक माणसांसाठी खरं ते अभिमानाची गोष्ट आहे. आणि असा माणूस आमदार होणं ही काळाची गरज आहे. कारण तर आता बघू शकतो आपण आजच्या राजकारणामध्ये खरं तर बघितलं तर तालुक्याच्या राजकारणामध्ये सगळी चिखल झालेला आहे. अशामध्ये जर बघत असेल आपण तर सर सतत हा माणूस कुठंतरी आहे ना सर्वसामान्यांसाठी धावत असेल, म्हणजे स्वतःची वेळ किंवा स्वतःचा काळ बघत असेल हा माणूस दुसऱ्यासाठी वेळ देत असेल तर समाजाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि आदिवासी समाजाचा आमदार हा देवराम शेठ लांडे हे झालेच पाहिजे.
तुमचं काय मत आहे? आपले आदिवासी अं, जे वादळ आहे देवराम लांडे ते आमदारकीला उभे राहिले पाहिजे का काय?
आमची प्रत्येकाची अपेक्षा आहे का देवरामदादा हे आमदार झालेच पाहिजे. प्रत्येकाची पूर्ण आदिवासी पट्ट्यामधूनच प्रत्येकाची अपेक्षा आहे का देवरामदादा हे आमदार झालेच पाहिजे, अशी आमची प्रत्येकाची अपेक्षा.
तर तुमचं काय मत आहे? आदिवासी वादळ देवराम लांडे हे आपल्या जुन्नर तालुक्यातलं प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे, तर त्यांनी आज आमदारकीची घोषणा केलेली आहे, तर तुमचं काय मत आहे?
लांडे साहेब हे गरिबांचे कैवारी आहेत. त्यांना कधी रात्रीला मध्यरात्रीला जरी फोन केला तरी ते त्या त्या ठिकाणी जाऊन धावून जात असतात. त्याच्यामुळे लांडे साहेब हे आमदार झालेच पाहिजे.
फाटे ते आंदोलन होतं तिथे त्यांनी आज घोषणा केली, तुमचं काय मत आहे?
खरं तर अतिशय तुम्ही महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. सन्माननीय देवरामजी लांडे साहेब हे सर्व समाजाचे आधार कार्ड आहे आणि मग खऱ्या अर्थाने या ठिकाणी सर्व समाजाचं लक्ष लागलेलं आहे की लांडे साहेब हे आमदार व्हावेत, ही सगळ्यांची अपेक्षा आहे आणि ती आमदार होतीलच, हे सर्वांचं लक्ष त्यांच्याकडे केंद्रित झालेलं आहे, याच्यात काही शंका नाही.
त्याच्यामध्ये कोल्हे साहेब खासदार झाले, तर आज देवराम लांडे यांनी पण आज आदिवासी वादळ आहेत आपल्या विभागाचे, तर त्यांनी घोषणा केलेली.
आदरणीय लांडे साहेब सर्व जाती धर्मांना, सर्व समाज बांधवांना घेऊन जाणारा महाराष्ट्रातील एकमेव नेता. तीनशे पासष्ट दिवस ते जनतेसाठी काम करतात. ते आजचाच विषय, आजनेळ गावातील सागर घोटकर या युवकाचा पर्यटकांची गाडी मोठी होती, लक्झरी, ॲक्सिडेंट झाला. त्या युवकाला दवाखान्यात आणण्यापासून तर सगळं त्याला न्याय मिळत पर्यंत. कालची दोन दिवसाची गोष्ट आहे, आपल्या सीतेवाडी गावातील युवकांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांना ॲम्ब्युलन्स, सगळ्याच गोष्टीमध्ये कुठलाही विषय असू द्या, लांडे साहेब हे हिरिरीने भाग घेतात. ते आमदार नव्हे तर मी म्हणतो त्यांना मोठ्या पदावर आमदार तर झालेच पाहिजेत. आणि सर्व समाज बांधवांची इच्छा आहे, सर्व तरुणांची इच्छा आहे. मर मडखोरा असेल तिकडं मिने मिनरखोरा, तालुक्यातील सर्व समाज बांधवांची इच्छा, सर्व तरुणांची इच्छा का लांडे साहेब आमदार झाले पाहिजेत. आणि सामान्य माणूस आमदार झाल्यानंतर नक्कीच जुन्नर तालुक्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, असं आमचं तरुणांचं म्हणणं आहे.
आज लांडे साहेबांनी घोषणा केली की तुम्ही मला आमदार करा, मी विधानसभा गाजवेल. तुमचं काय मत आहे, विधानसभा गाजवतील?
अ, प- पत्रकार बांधवांना एवढं सांगू इच्छितो की लांडे साहेब शंभर टक्के विधानसभा गाजवतील आणि आपल्या आदिवासी समाजावरती वेळोवेळी अन्याय होत असतात, अन्याय होत असतात, अत्या अत्या अत्याचार होत असतात आणि वेळेला धावून येणारा हा माणूस खरं तर सर्व समाज बांधवांची वे- तुम्ही आमदार झाले पाहिजे. वेळोवेळी आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होत असतात, वेळेला धावून येत असतात साहेब. त्याच्यामुळं माझी तर इच्छा आहे लांडे साहेब हे आमदार शंभर टक्के झाले पाहिजे. साहेबांचा कोणाला फोन आला, कोणाची वाईट वेळ असू दे का असू दे, साहेब हे मदतीला धावून जात असतात. त्यामुळं सर्व समाज बांधवांची आणि सर्व तरुण वर्गाची मागणी आहे का लांडे साहेब तुम्ही आमदार झाले पाहिजेत आणि लांडे साहेब आमदार होतील हे शंभर टक्के. तरुण वर्ग, सर्व आमचा आदिवासी समाज हा लांडे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि लांडे साहेब आमदार होतील हा विश्वास सर्व समाज बांधवांना आहे आणि लांडे साहेब आमदार होणारच, आमदार साहेबांना करणारच. लांडे साहेब जिथं आवाज देतील त्या वेळेला हा समाज लांडे साहेबांच्या पाठीशी उभा राहील आणि शंभर टक्के राहणारच.